नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण येथे आरी वर्क ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर हा ब्लाऊज आरीवर्क केलेला ब्लाऊज आहे. सुंदर अशी गळ्याची डिझाईन आहे आणि ही समोरच्या गळ्याची डिझाईन आहे. इथे अस्तरवर अगोदरच कटिंग करून ठेवलेली आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर कट करून घेऊयात. तर सर्व सर्वप्रथम आपण बाहीची कटिंग करूयात. बघा, बाहीवर सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. डिझाईनचा सेंटर पॉइंट घेऊन आपल्याला इथे खडून मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्यावर बरोबर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. अस्तर ठेवून त्याला टाचपिनने फिट करून घ्यायचं आहे, जेणेकरून कपडा घसरणार नाही. बाहीची कटिंग झाल्यावर आपण मागच्या गळ्याची कटिंग करून घेऊयात. कटिंग करण्याच्या अगोदर डिझाईन व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि त्यावर अस्तरचा कपडा ठेवून टाचपिनने फिट करून घ्यायचा आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. आता समोरच्या भागाची कटिंग करून घेऊया. तर इथे क्रॉस कटिंगचा ब्लाऊज आहे, तर आपल्याला इथे जॉईंट द्यावा लागणार आहे, ते आपण पुढे बघणार आहोत. इथे आपण दुसऱ्या पार्टची कटिंग करून घेऊयात. हा क्रॉस कटिंगचा ब्लाऊज असल्यामुळे क्रॉसच भागावर ठेवून घ्यायचा आहे. आता हा जो काही कपडा आहे त्याला सरळ कट करून घ्यायचा आहे आणि जॉईंट करून घ्यायचा आहे. जॉईंट घेऊन अस्तरच्या भागावर ठेवून बरोबर कट करून घ्यायचा आहे.
बघा, आपला जॉईंट देऊन तयार झालेला आहे. आता आपण गळा शिवून घेऊयात. तर इथे पाव इंचाची मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा कट करून आपल्याला फोल्ड करून दाबपट्टी द्यायची आहे आणि कडेने शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून झाल्यावर शोल्डरचा सेंटर पॉइंट घ्यायचा आहे आणि टक्स टाकून घ्यायचे. हा फोर टक्स ब्लाऊज आहे, त्यामुळे चारही साईडने आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. आता आपण दुसरी साईड शिवून घेऊयात. शिलाई मारून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. गळ्याला पलटून घेऊन साईडने शिलाई मारून अस्तर फिट करून घ्यायचा आहे. सेंटरचा शोल्डरचा सेंटर पॉइंट घेऊन आपल्याला दोन ते अडीच इंचावर टक्स मारायचा आहे. मोंढ्याच्या साईडने पण टक्स मारायचा आहे. टक्स मारून झाल्यावर आता आपण क्रॉस पट्टी जोडून घेऊयात.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रॉस पट्टी लावून झाल्यावर आता आपण बाही शिवून घेऊया. इथे बाहीला मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता दाब पट्टी टाकून घेते, जेणेकरून अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही. बघा, फिनिशिंग सहित आपली बाही तयार झालेली आहे. आता आपण दुसरे बाही शिवून घेऊयात. बाही शिवताना डिझाईन साईडला जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर कडेकडेने पाव इंचाची मार्जिन सोडून शिलाई मारून घेते. गळ्याला शिलाई मारून झाल्यानं कमरेच्या साईडने शिलाई मारून घेते. गळ्याचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घेऊया.
आता छोटे छोटे कट मारून घेऊया, जेणेकरून गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता आपल्याला गळा पलटून घ्यायचा आहे. आता साईडने अस्तर फिट करून घेऊयात. अस्तर फिटिंग झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि मागच्या साईडने टक्स मारून घ्यायचे आहे. बघा, फिनिशिंग सहित सुंदर असा गळा तयार झालेला आहे. आता आपण फिटिंग करून घेऊयात. इथे थोडेसे मणी आलेले आहेत, ते मी काढून घेते.
अगदी हळूवारपणे शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून मणी तुटणार नाहीत. शोल्डर जोडून झाल्यावर आता आपण बाही जोडून घेऊयात. तर बाहीला डिझाईनच्या सेंटरमध्ये ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. बाही जोडताना बाहीवरील डिझाईन साईडला जाणार नाही याची काळजी घ्यायची. सध्या आरी वर्क ब्लाऊजचा खूपच ट्रेंड आहे. बघा, आपली बाही जोडून तयार झालेली आहे. बघा, सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला.